हाय, हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना माझ्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते.
आज गुरुवार आहे आणि इथे मम्मीने हळदीचं लेपन केलं आहे. मम्मी पण करते आणि दाराशी
तर सगळ्यांना शुभ सकाळ. इथं आज गुरुवार आहे आणि मम्मीकडे पण नेहमी दाराची वगैरे पूजा होतच असते.
गुरुवारचं
तर इथं हळदीचं लेपन केलं आहे मम्मीने गुरुवार निमित्त. मी सहसा गुरुवारी वगैरे काही करत नाही, अमावस्या, पौर्णिमा किंवा असं काही सण असला त्यावेळेलाच करत असते. तर इथं मम्मी दर गुरुवारी करते. तर हळदीचं लेपन केलं होतं, दिवा लावला होता आणि इथं तुळशीची पूजा जी आहे ती करत होती. आणि मम्मीचं पण सेम माझ्यासारखं असतं, जेव्हा उठलं आपली तयारी झाली की तेव्हा आपली पूजा करायची.
तुळशीची पूजा.
तर आणि जास्वंदाचं जिथं झाड आहे तिथून भरपूर अशी फुलं तोडून घेतली होती.
हे असं मला पण घ्यायचं आहे हे असं. हां, माझं पण बाहेर दिवा राहत नाही ना, हवा असते तर खूपच.
जितकी वरच्या साईडला म्हणजे गॅलरीतून जितक्या हात पुरतात तितके सगळे बाकीची फुलं मम्मी तोडते आणि देवाला वाहत असते. तर इथं फुलं काढली होती आणि आता मम्मी इथं रांगोळी पण काढेल. मम्मीची दाराजवळ पण रांगोळी असते आणि बाहेर पण रांगोळी असते गेटजवळ, तुळशीजवळ पण असे असं तीन चार ठिकाणी रांगोळ्या काढते. तर इथे छान असा ठसा उमटवला होता आणि त्याच्यावर कलर भरले होते. हे पण मम्मीचं नेहमी. आणि तिथं मम्मी असं पित आपलं पितळाचं भांडं पण ठेवते एक आणि त्यामध्ये पाणी भरून फुलं पण ठेवते, जेणेकरून असं डेकोरेशन वगैरे किंवा असं म्हणतात पाण्यामध्ये फुलं ठेवून ठेवावी तर ते वाट वाटी जी आहे ना ती पण तिथं ठेवेल, म्हणजे छान असतं. तर इथं मम्मीची इथली पूजा करून झाली होती, कापूर पण जाळते दाराजवळ. तर झालं होतं.
तर गेटजवळ पण रांगोळी काढलेली आहे. हे बघा, दाराजवळ, तुळशीजवळ पण रांगोळी असते, गेटजवळ पण असते आणि त्यानंतर इथं पण असते. तर आज ना एक गोष्ट घडली, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावी. तर मला असं वाटतं की माझ्यामध्ये बी ट्वेल्वची फार कमी आहे, कारण मी फार गोष्टी विसरते, विसरायला होतं, लक्षात राहत नाही, कुठं काय ठेवून देते ते लक्षात राहत नाही. मी विसरली आहे का हे बाकीचे विसरले, कारण को मला आठवत नाही आहे आणि ते पण मला सांगत नाही आहे. तर झालं असं की रात्री खरं तर मी नेहमी गळ्यातलं काढून ठेवते, कारण झोपताना मला असं मानेला रुततं म्हणून मी नाही ठेवत, घालत नाही, काढून ठेवते. पण ज्या दिवसापासून मी इथं आले ना त्या दिवसापासून असं मी करत नाही. मी फक्त पुण्याला असली की तसं करते, काढून ठेवते आणि इथं आली तेव्हापासून काढत नाही. तर रात्री मी काढली हे मला आठवत नाही किंवा गादीवर पडली, तर हे ही जी माळ आहे माझी तर ती पडले, गादीवर पडली नाही पडली माहीत नाही मला. आणि मी उठून बाहेर आले, चहा पिला. नंतर त्यानंतर ना मम्मीची जी साडी होती ना ती अशी साईडच्या इकडे भिंतीवर टाकलेली होती, तर ती पडली त्या बाजूच्या साईडला. या भिंतीवर तिकडं मागच्या साईडला गॅलरीत टाकली होती आणि बाजूला रिकामी जागा आहे, तर त्या रिकाम्या जागेत पडली ती. आणि तिथे भरपूर गवत वगैरे उगलं आहे, तर तिकडं जाणं पॉसिबल नसतं, कारण तिथे साप पण आहे, मोठा साप आहे, म्हणून मग तिकडं जाणं पॉसिबल नाही. म्हणून मग आम्ही मी स्टूलवर उभी राहिली, काठी घेतली मोठी आणि मग तिला काढली. तर त्यानंतर पण माझ्या लक्षात नाही की माझ्या गळ्यात माळ नाही आहे, कारण मी काढली हे मला आठवतच नव्हतं. आणि घरात आले जेव्हा ब्रश करायला लागले तेव्हा लक्षात आलं की माझ्या गळ्यात माळच नाही. मग मी शोधायला लागले की मी रात्री काढले होते का, मला लक्षातच नाही, अजून पण मला आठवत नाही आहे. आणि मला असं वाटलं की मी जेव्हा वाकले तिक त्या साईडला तर तेव्हा तिकडं खाली तर नाही पडली. परत घरात शोधली, पलंगावर जिथं मी झोपले होते तिथं शोधली, पण सापडत नव्हती. इतकी भीती वाटली, कुठं हरवली की काय, पडली की काय. आणि तिकडं पडली पण तर शोधायला भीती वाटत होती, पडली जर असती तर. तर असं शोधून शोधून थकलो, असं पाय माझे थरथरायला लागले, मी घाबरले आणि शेवटी बसले सोफ्यावर. तर तिथं साईडला काच आहे, मी दाखवते तुम्हाला, तर त्या काचेवर ठेवले. हा जो काच आहे ना, यावर ठेवलेली होती. तर तेव्हा माझ्या जीवात जीव आला की नाही. तसं तर घ मी काल कुठं बाहेर गेले पण नव्हते, असून असून घरातच असेल, पण भीती याची होती की मी तिकडं वाकले तेव्हा तिकडं पडली की काय, पण तसं झालं नाही. मग मला असं वाटलं की मम्मीने जेव्हा बेडशीट वगैरे अंथरली असेल तेव्हा उचलून तिथं ठेवली असेल, तर मम्मी पण नाही म्हणते मी उचललीच नाही, मी तिथं ठेवली नाही. दक्ष पण नाही म्हणतो की मी ठेवली नाही. आणि मला आठवतच नाही की मी रात्री तिथं काढून ठेवली आहे किंवा मी तिथं ठेवली, लक्षातच नाही. तर असं सगळं आहे. म्हणजे मला असं वाटतं की मीच विसरली आहे आणि माझं बी ट्वेल्व कमी आहे असं वाटतं आहे. आता मला डॉक्टरांकडे जाऊन औषधीच सुरू करावी लागेल असं वाटतं आहे. आणि हो, आज रोनित पण येतो आहे. रोनितचं जरा थोडंसं लाड होतात, ब भरपूर लाड चालू होते आणि त्रास देणं पण सुरू होतं. तर आम्हाला परवा जायचं आहे, खरं तो उद्या येणार होता, पण मग मी त्यांना सांगितलं की आजच त्याला घेऊन या, म्हणजे एक दिवस राहील इथं या आजीजवळ पण, आणि मग शनिवारच्या दिवशी मग आम्ही सकाळीच निघू. तर आता तो पण येतो आहे आणि तो पण येतो आहे आणि त्याबरोबर आज माझी मावशीची मुलगी पण आहे, तर ती पण येते. तर तिला ती भेटण्यासाठीच येते खरं, ती ती येणार आहे आणि तिला दुसरीकडं पण जायचं आहे, तर तिकडं जाणार आहे. तर पहिले इकडं येईल, आम्हाला भेटेल आणि त्यानंतर ती तिकडं जाईल. तर तिच्यासोबत पण मी तुम्हाला नक्कीच ब दाखवेल, मी भेट भेटवेल.
तर इथे माझ्या मावशीची मुलगी पण आली होती. सगळ्यात मोठी आहे ही, म्हणजे ताईपेक्षा पण मोठी आहे. पण जर असं बघायला गेलं ना तर आमच्यापेक्षा लहान वाटते ती, कारण खूप बारीक आहे. आणि तिच्याकडे बघून असं वाटणार नाही की तिला दोन मुलं आहेत. तिचा जो मुलगा आहे ना तो खूप मोठा आहे, म्हणजे आता बारावीला असेल. तर आणि खूप साधी आहे माझी बहीण, खूप साधी आहे. गावात राहते, खेडेगावात राहते, म्हणून तिचं राहणीमान एकदम साधं आहे. आणि स्वभाव स्वभावाची पण खूप छान आहे. जर तिला कोणी बोलेल ना तरी ती त्याला त्यांना उलट उत्तर देणार नाही अशी आहे. तर ती भेटायला आली होती दिवाळीच्या निमित्ताने, तर खूप आनंद झाला, कारण सहसा अशी भेट होत नाही. आम्ही येतो तर मोजून चार दिवस येतो आणि ती पण तिच्या सासरी असते, त्यामुळे त्यातनं तिला वेळ काढून यायला पण जमत नाही. पण तरी ती आम्हाला फोन करत असते, नेहमी विचारपूस करत असते. तर तिला अजून एका ठिकाणी जायचं होतं, म्हणजे मामाकडे जायचं होतं, मामाच्या मुलीला बघायला. आम्ही पुण्याला गेलो होतो बघायला, तर ती गेलेली नव्हती म्हणून ती इथून मग तिथं गेले होते. जेवले आले, जेवले आणि लगेच निघाले. तर त्यानंतर ना द रोनित आला होता. तर रोनित तिकडनं जळगाववरनं ना मक्याचे कणीस घेऊन आले होते. दोन कणीस होते. तर बाहेर गेले तर म्हटलं चला काढूया. तर ते दोघंजण ना रस्त्यावर मस्ती करत होते. रस्त्यावर मक्याच्या कणसचे जे कवर आहे ना ते काढून एकमेकांना मारत होते. पण जसं मी व्हिडिओ करायला घेतला ना तसं ते घरात पळून आले. त्यांनाच कसं तरी वाटलं. आणि इथं मी त्यांना त्याच्यासाठी मग ते खाण्यासाठी म्हणून बुट्टा भाजून देत होती, मक्याचं कणीस भाजून देत होती. आणि इकडं यांची मस्ती जी होती ना सुरू झाली होती. मोजून दोन तीन तासच झाले असतील आणि त्यांची जी मारामारी भांडण सुरू होती. म्हणजे ते मजाक मस्तीमध्ये करत असतात, पण हळूहळू हळूहळू काय होतं, मजाक मस्ती जी आहे ना ती रडण्यावर पण चालली जाते. म्हणजे काय होतं, दक्षला नाव घ्यायची सवय आणि रोनितला पण मस्ती आवडते. आणि पण त्याचं असं आहे की तो लगेच रडायला लागतो जर समोरच्याने फार जास्त हे केलं तर. तर ते दोघांचं असं होतं आणि मग मारामारीपासून रडण्यापर्यंत पण जातं, मजाक मस्तीपासून. तर इथं हे पण बोलत होते की जरा कमी मस्ती करा, नाहीतर काय व्हायचं, भांडण व्हायची. तर इथं ना आधी दक्ष बसला होता किचन ओट्यावर आणि दक्ष बसलाय म्हटल्यावर रोनित हेवा करणार नाही असं तर काय होणार नाही. तर रोनितने पण लगेच इथं हेवा केला की मला पण बसायचं. तर दक्ष उतरला आणि त्याला बसवलं. मग रोनित नंतर म्हणत होता तू पण बैस माझ्यासोबत, आणि तो शिकवत होता की कसं बसायचं, कारण दक्ष पटकन बसला होता किचन ओट्यावर, रोनितला बसायला येत नव्हतं. तर मग दक्ष शिकवत होता की कसं बसायचं म्हणून. तर असं त्यांचं सगळं सुरू होतं. आणि इथं मी मक्याचं कणीस जे आहे ना ते त्यांना भाजून देत होते.
कुठं जाऊन बसलेत हे, घरात सोडलं आणि बाहेर आले कॉर्न खायला.
नाही, तुम्हाला घर नाही का? बाहेर येऊन ओट्यावर बसले.
गन्ने का जूस.
हां, कसा आहे? गोड आहे ना? तुम्ही तर काही सुरुवात पण खाल्ला पण नाही अजून. याच्यावर आहे ना निंबू पाहिजे मस्त, निंबू आणि मीठ सोडून खाल्ला ना.
आहे की नाही?
निंबू नाही ना, नाही आहे ना.
मला का देते?
अरे मी घेते, सोलून देते पप्पांना, सोलून पाहिजे. तोंड नको लावू ना आता त्याला.
खातोय.
कुठं गेले? रोडाच्या पलीकडे कशाला गेले? हा नाही, तिकडे जायचं नाही अजिबात.
बघत होतो. अरे बघत होतो.
नाही जायचं.
नाही बघत होतो.
दोघं आले आणि मस्त्या सुरू झाल्या. दक्ष तिकडे जाऊ नको. एकदा तिथं ना साप आहे, म्हणजे बऱ्याच जणांनी बघितला आहे आणि खूप मोठा साप आहे. तर दक्षला तो बघायचा आहे म्हणून दक्ष सारखं तिथं बघत असतो आणि आता पण तिथं ब उभे आहेत. तुमच्यासाठी येणार नाही आहे तो बाहेर. तुमचा आवाज ऐकताच तो म्हणेल नको बाहेर यायला. दक्ष, दक्ष नाही म्हटलंय तुला, जाऊ नको तिथे. रोनित, हा जर हा जर तिकडे गेला ना ती आवाज द्या मला.
गावाकडं आले आणि मस्ती आणि मजाक आणि लाड करून करणार नाही असं तर काय होणार नाही. तर फुल लाड सुरू होते इथे. म्हणजे रोज आजीला काही ना काही काही ना काही दक्ष सुरू होतं. आधी दक्ष आणि मीच होतो, तर आम्ही दोघं लाड करत होतो. मी माझ्या आईकडं आणि दक्ष त्याच्या आजीकडं आम्ही असे लाड करत होतो. त्यानंतर आज रोनित आलाय आणि रोनित आल्यानंतर काही मागणार नाही असं होणार नाही. तर रोनितनं पण लगेच सांगितलं की आजी मला आईस्क्रीम पाहिजे. तर मग लगेच गेले दोघं जण आईस्क्रीम घ्यायला. आणि इथं स फक्त दोघांनाच राहील असं नाही आहे, सगळ्यांनी आम्ही घेतली, त्यांच्या निमित्तानं आम्हाला पण मिळते. तर आम्ही पण आईस्क्रीम घेतली आणि
आईस्क्रीम खाल्ली होती आत्ताच एका तासापूर्वी. आणि आईस्क्रीम खाऊनसुद्धा आम्हाला बाहेर जायचं आहे का तर पिझ्झा वगैरे असं काही खायचं आहे. तर खरं इथे मिळतो का ते काही माहीत नाही, पण तरी विचारलं आहे, एक दुकान सांगितलं आहे कुठंतरी मिळतो, बघू मिळतो आहे का. खरं तर हा हे तालुका आहे, छोटंसं शहर आहे. इथे बऱ्याच गोष्टी आहेत, पण अजून पिझ्झा बर्गरचं माहीत नाही. बघू मिळालं तर खाऊ. रोनित पण आलेला आहे. तर आता चाललो आहे बाहेर.
जेव्हा आपण बाहेर निघतो तेव्हा पाऊसच असतो. कालच्या दिवशी चांगलं वातावरण होतं, ऊन वगैरे होतं, पण आता आणि यांचं रस्त्यावर पण मस्त सुरू आहे.
फटाके चिकट बनाना. पाऊस कुठे?
आहे ना पाऊस बारीक बारीक.
पाऊस सुरू होता आणि मी दक्षला बऱ्याचदा म्हटले की नको आपण परत घरी जाऊया, पण नाही, त्यांना बर्गर खायचाच होता. तर मग आम्ही चालत चालत छत्र्या घेऊन घेऊन आलो होतो. आणि ही जी समोरची व्हाईट कलरची जी भिंत आहे ना, तर ती आहे माझी कॉलेज. तिथं मी माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं आहे. तर मी ज म्हणजे ज्या दिवसा दिवसापासून कॉलेज सोडलं आहे, शेवटी जेव्हा रिझल्ट वगैरे सगळं सगळं झालं त्यानंतर मी या कॉलेजला आलेच नाही आहे, कारण हे कॉलेज आहे थोडंसं साईडला आहे घरापासून, तर इकडं येण्याचा काही प्रश्नच नाही. तर मी आज इकडं जे बर्गर पिझ्झा खाण्यासाठीचं जे दुकान आहे ना ते इकडंच आहे. तर आम्ही इक या साईडनं आलो होतो, तर मग मला इथं कॉलेज दिसले आणि इथे ना बरेच नवीन झालं आहे, कारण हे जे काचेचे जे ग्लासेस लावलेत, विंडो आहेत ना खालच्या साईडला, तर तिथे ना ते नव्हतं आधी, तिथं पार्किंग होतं, पण त्यांनी आता कव्हर करून पूर्ण तिथं ना आता फोटो वगैरे असं लावलं आहे. म्हणजे ज्यांनी ते कॉलेज आहे, ज्यांनी ते ओपन केलं आहे त्यांचं असं त्यांनी तिथे केलेलं आहे सोय वगैरे. म्हणजे ते पण मी बाहेरच्या साईडनंच बघितलं, मी आतनं गेल बघितलं नाही. कॉलेज सोडलं तेव्हापासून मी आत गेलीच नाही आहे. आणि हे जे आहे इकडच्या साईडला ते आमचं कॉलेजचं मेन एंट्रन्स आहे. आणि ही समोर जी कॉलेज जी दिसते जिथं वरती नवीन बांधकाम सुरू आहे, तर ती माझी कॉलेज आहे, म्हणजे बी एस सी, तिथं मी माझं बी एस सी कंप्लीट केलेलं आहे. तर तिथेच थोडं पुढं आल्यावर इथं हॉटेल होतं, म्हणजे कॅफे होतं, तर तिथं बर्गर पिझ्झा वगैरे सगळं अवेलेबल होतं. काल माझी फ्रेंड आलेली होती इथं, तर मग तिला तिचं बघूनच मग मी म्हटलं चला, दक्षला पण सारखा काल दोन चार दिवस झाले मागं लागत होता, तर म्हटलं चला येऊया. तर इथं हे दोघं मेनू कार्ड बघत होते की काय छान छान मिळतंय, काय खाऊ शकतो असं, पण नाही, आम्ही बर्गर मागवला आणि काहीतरी अजून एक्स्ट्रा हवं तर पास्ता मागवला. खरं तर मी कोल्ड कॉफीचा विचार केला होता की कोल्ड कॉफी वगैरे घेऊया, पण वातावरण बाहेरचं असं होतं, पाऊस आणि थंड गरम असं मिक्स वातावरण होतं, त्यामुळे मग कोल्ड कॉफी वगैरे काही मागवली नाही. फक्त आम्ही चा बर्गर घेतला आणि पास्ता मागवला होता, रेड पा रेड सॉस पास्ता. खरं तर व्हाईट पास्ता पण आवडतो मला, पण दक्षला रेड पास्ता खायचा होता, कारण त्याने घरी पास्ता खाल्ला आहे पण त्याने बाहेर हॉटेलला पास्ता खाल्ला नव्हता, म्हणून मग मी इथं रेड पास्ताच घेतला होता. आणि इथं मम्मीसाठी पण बर्गर घेतला होता आणि मम्मी पहिल्यांदाच बर्गर खाणार होती, त्यामुळे मम्मीला प्रश्न पडला होता की हा एवढा मोठा बर्गर खायचा कसा.
तर आमच्याकडं बघत होती आणि आमचं खाताना बघून मम्मीला असं कसं तरी होत होतं की हे कसं खाणार एवढं मोठं. तर मम्मीनं असं एक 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 पीस पीस असं सेपरेट करत करत तो बर्गर जो होता ना तो संपवला कसा बसा. खरं तर मम्मीला अजिबात जमत नव्हतं खायला, एक वेळेला पावभाजी चालली असती पण इथं ते नव्हतं. म्हटलं काहीतरी वेगळं ट्राय करावं. तर खाऊन झालं होतं आणि चाललो होतो आम्ही घरी. खरं तर भाजी पण घ्यायची होती मम्मीला, भाजी पण घ्यायची होती, पण म्हटलं चला पहिले पोटोबा करू आणि मग बाकीच्या गोष्टी करू. म्हणून पहिले मुलांना बर्गर पास्ता खाऊ घातला आणि त्यानंतर आता चाललो होतो आम्ही भाजीच्या साईडला. तर घरी जाता जाताना अजून काही इथे ना लक्षात आलं नाही माझं की इथून एखादं पार्सल घेऊन जावं, कारण की अहो पण आहेत घरी आणि त्यांना पण काही ना काही हवंच होतं. मी फोन करून विचारलं तर ते म्हटले तुम्ही घेतलंय तर माझ्यासाठी पण आणा. पण आम्ही तिथून निघालो, पुढं आलो आणि मग मी त्यांना फोन केला. तर परत जाणं तर काय पॉसिबल नव्हतं. मग नंतर ठरवलं की वडापाव वगैरे घेऊ, पण वडापावचं पण आज बंद होतं. त्यामुळे मग मी इथं जो आम्ही डोसा खाल्ला होता तर तो डोसा मग मी अहोंसाठी घेतला. दोन डोसे पार्सल केले, जेणेकरून मग त्यांचं पण मन समाधान होईल. आणि इथं दुसरीकडं बर्गर पण नव्हता आम्ही जी रस्त्याने येताना, आणि परत जाणं तर काय पॉसिबल नव्हतं. म्हणून मग आम्ही डोसा घेतला आणि घरी आलो. तर आम्ही मी दक्ष आणि रोनित आम्ही चाललो होतो घरी आणि मम्मी दुसऱ्या रस्त्याने जात होती. म्हणजे आम्ही इकडं आलो डोसा घ्यायला आणि मम्मी गेली भाजी घ्यायला दुसऱ्या रस्त्याने. तर मम्मी म्हटली की मी इकडनं भाजी घेते आणि सरळ घरी जाते, तुम्ही तुमचा डोसा घ्या आणि तिकडनं सरळ घरी जा, कारण घरी जाण्यासाठी बरेच रस्ते आहेत, भरपूर रस्ते आहेत. तर डोसा घेऊन आम्ही घरी आलो होतो आणि यांचं ऑफिस सुरू होतं म्हणून हे आले नव्हते. जर सुट्टी वगैरे असते ना तर मग ते पण आले असते, मग आम्ही तिथंच डोसा वगैरे खाल्ला असता. पण त्यांना सुट्टी नव्हती म्हणून मग घरीच पार्सल आणलं. तर त्यांना पण आता प्लेटमध्ये काढून दिलं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.